हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 9 वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे आणि आज मी करत आहे वैभव लक्ष्मी उद्यापन. म्हणजे 11 शुक्रवार कंप्लीट झालेले आहेत, पण हे 2 शुक्रवार माझे एक्स्ट्रा झाले. पूजा केली नाही, फक्त उपवास मी केलं, कारण मी गेलेले होते देवस्थानी आणि तेव्हाच मला म्हणजे शुक्रवारचं उद्यापन करून मला जायचं होतं, पण इतका गोंधळ झाला की मला करणं झालं नाही. म्हणून मी आल्यानंतर पटकन मी करून घेतलं. जेही माझा पहिला शुक्रवार आला त्या दिवशी एक तर श्रावण आहे, खूपच शुभ दिवस आहेत, म्हणून म्हटलं या शुक्रवारी उद्यापन करायचं. तर स्वयंपाक इकडं सुरू आहे. स्वयंपाकासाठी काय काय करत आहे, साधा स्वयंपाक आहे, पुरणपोळी वगैरे मी बनवलेली नाही आहे. जसं की चपाती, भाजी, भात, वरण आणि खीर बनवणार आहे. तर इकडं खूप सारे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. म्हणजे आज पण भाजीला होतील, आणखीन <laughs> 2-4 दिवस चालतील, कारण आता एका पाठोपाठ दररोज काहीतरी काही कार्यक्रम असणार आहेत. म्हणजे आज वैभव लक्ष्मी उद्यापन आहे, परत मग देवबामणा आहे, तर शनिवार किंवा रविवार मी करणार आहे, परत सोमवारी आहे अभिषेक. मग असं एका पाठोपाठ दररोज एक कार्यक्रम असणार आहेत आणि माझी तरी धावपळ असणारच आहे. आणि यामध्ये व्हिडिओ पण तुम्हाला लेटच येतील, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण मी खूप प्रयत्न करत आहे की वेळेत व्हिडिओ पाठवायचा, पण होतच नाही. इतका कामाचा गोंधळ आणि कोणी तर कोणी घरी येण्यावर असतं, मग त्यांचाही म्हणजे पाहुण्यांचा पाहुणचार करणं, सगळ्यांशी बोलणं करणं, जेवणं खाणं खूप सारं असतं त्यामध्ये आणि वेळेची कमी, तर त्यामुळे व्हिडिओ वेळेत येत नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. आणि तुम्ही म्हणत होता ताई दिवसात 2 व्हिडिओ जमले तर पाठव, तर हो, मी पण प्रयत्न खूप केला की दिवसातनं 2 व्हिडिओ पाठवायचे, कारण देवस्थानी जी गेलेली होती ते पण व्हिडिओ खूप सारे पेंडिंग आहेत. परत घरचे जे व्हिडिओ आता तुम्हाला येत आहेत ते पण पेंडिंग आहेत, कारण शुक्रवारचा व्हिडिओ तुम्हाला आता येत आहे, कारण आज पण तसाच गोंधळ, सोमवार आहे जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ येत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला रात्रीच येईल, कारण का मला आज दिवसभर इतकी धावपळ झाली, पाहुणे पण आले होते, नणंदबाई आलेल्या होत्या, परत आज महादेवाचा अभिषेक होता गावाकडे महादेवाच्या मंदिरात, तर यामुळे मला व्हिडिओ एडिट करणं किंवा व्हॉइस ओव्हर देणं काही जमलं नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप लेट येत आहे. पण उद्यापासून मात्र तुम्हाला वेळेत व्हिडिओ येतील, कारण आता थोडाफार गोंधळ कमी झालेला आहे. मग आता जी हे कामं होतील थोडंफार निवांत होतील. परत आता आपली सणवारं सुरू झालेलीच आहेत, आता या सणांची आता धावपळ सुरू झालेली आहे. तर असो, इकडं कढीपत्ताही मी घेऊन आलेला आहे ताजा ताजा फ्रेश. परत इकडं भाजीची म्हणजे वरणाची पूर्ण तयारी मी करून घेतलेली आहे. म्हणजे सुहासिनी किती सांगितलेले तर 7 सुहासिनी मी सांगितलेले आहेत. तर खीर देण्यासाठी नवीन वाट्या आल्या आहेत स्टीलच्या, परत पुस्तक वगैरे हे सगळं खरेदारी जे आहे ना ते कालच झालेले आहे. आणि आज जे आहे ना म्हणजे प्लॅन 2-3 दिवस झालं सुरूच आहे माझं की करायचं आहे मला शुक्रवारी, त्या हिशोबानंच मी सगळी तयारी करत आहे. म्हणजे आपण एकदमच विचार केलो तर अशी कामं होत नाहीत. तर 2-3 दिवसा अगोदरपासूनच प्लॅन सुरू आहे की शुक्रवारी मला उद्यापन करायचं आहे आणि त्या तयारीत मी लागलेलीच आहे. जसं खूप सारं असतं, वाती आहेत, वस्त्रमाळा आहेत, परत आपली घरची कामं आणि 10-12 दिवसाचा टूर झालेला आहे. येईपर्यंत घरामध्ये बघावं तिकडं पसारा, तो पण रमणा मला आवरायचा आहे, थोडंफार आवरलेले थोडंफार आवरायचं आहे. तर बघूया आता जसं वेळ भेटत गेलं तसं मी करणार आहे, कारण एकदमच मी सगळं काढेन तर होणारही नाही आहे, कारण एकतर आपलं आता हे सगळं मला करायचं आहे, परत देव पाठवणं म्हणजे देव बामणं, सत्यनारायणची कथा हे सगळं होणार आहे. तर एक प्लॅनिंग मी केलेली आहे की थोडंफार जे आहे ना आवरलेलं आहे, बाकीचं जे आहे म्हणजे जे इम्पॉर्टंट आहे तेच मी केलेलं आहे आणि जी बाकीची कामं आहे ते नंतर मी निवांत निवांत करणार आहे. तर इकडं मी तुम्हाला बोलत बोलत वरण बनवलेलं आहे. म्हणजे किती माणसाचं बनले तर 10 ते 11 जणांसाठी इकडं स्वयंपाक बनत आहे. म्हणजे सुहासिनी 7 आहेत, परत घरची, परत 1-2 शेजाऱ्यांच्या पण येतील, त्या हिशोबाने मी 10-11 जणांचा स्वयंपाक इकडं केलेला आहे, म्हणजे बनवत आहे, कारण मदतीलाही कोणी नाही. तुम्ही बघू शकता फक्त एकटीची माझी धावपळ होत आहे. मी वेदिकाला बोलवलेलं होतं, पण तिचं कॉलेज अभ्यास म्हणत होती, एक्झाम वगैरे आहेत, त्यामुळे तिला पण येणं झालं नाही. मी अगोदर सांगितलेलं होतं, जेव्हा वेदिका आलेली होती, आम्ही देवस्थानाहून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी वेदिका आलेली होती भेटण्यासाठी, परत राखीही बांधली, म्हणजे रक्षाबंधनला आम्ही इथं नव्हतो, तर ती राखी वगैरे बांधून गेली. त्या दिवशीच मी सांगितलेलं होतं की शुक्रवारी लवकर ये सकाळी, तर हो येते तर म्हणली, पण नंतर फोन करून सांगितलं वेदिकानं की तिला येणं होणार नाही, कारण पेपर वगैरे चालू आहेत, अभ्यास आहे, परत कॉलेजला सुट्टी पण नाही आहे, त्यामुळे ती आलेली नाही. त्यामुळे एकटीची खूप धावपळ माझी होत आहे. तर असं इकडे शेवयाची खीर मी कशा पद्धतीने बनवली, म्हणजे शेवया आणि नूडल्स आहेत. तुम्ही जाता नूडल्सची खीर कोण बनवतं, खरंच खूप छान बनते, तुम्ही पण बनवून बघा, कारण शेवया माझ्याकडे नाही आहेत, नूडल्सच आहेत आणि 2-4 वेळा मी खीर बनवलेली आहे. तर अगोदर तर हे नूडल्स मी तोडून घेतले आणि तुपामध्ये छान भाजून घेतलेले आहे, छान कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. नंतर गरम दूध यामध्ये ओतलेलं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये टाकायचं आहे ड्रायफ्रूट आणि इकडं मी जे बिया आणलेले आहेत ते पण मी घेतले या पॉकेटामध्ये. आता थोडंफारच राहिलेलं आहे. खरंच खीर खूप छान बनते, मिक्स बिया असतात यामध्ये, असंच खाण्यासाठी पण घेतात खूप जण, पण मी खिरीमध्ये किंवा शिरा बनवला, काही रेसिपी बनवल्या स्वीट, त्यामध्ये मी टाकत असते. तर इकडे बघू शकता किराणा पण आलेला आहे, काय काय आहे, नारळ आहेत, परत आज काय पूजे सामान लागणार आहे ती पण आणलेली आहे. आता सत्यनारायणची कथा करणार आहे आम्ही, त्या दिवशी काय काय लागणार आहे त्या हिशोबानं दिनेशनं थोडंफार घेऊन आलेलं आहे. परत सोमवारी महादेवाचा अभिषेक आहे गावाकडे, त्या हिशोबानं खूप सारे नारळ वगैरे आणलेले आहेत. आणखीन बाकीचं काय काय लागणार ते सगळं मी लिस्ट बनवून देणार आहे. परत ब्राह्मण देवतांनीही लिस्ट बनवून दिलेली आहे, त्या हिशोबाने आणायचं आहे. तिकडे बघू शकता मस्त अशी नूडल्सची खीर म्हणून तयार झालेली आहे. चवीपुरती साखर टाकलेली आहे, खीर छान शिजलेली आहे. नंतर यामध्ये दिलेले मी मेन तडका, तडका म्हणजे 2 ते 3 चमचे मी तूप घेतलेला आहे, त्यामध्ये टाकलेले आहे. जसं आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता, काजू बदाम मनुके टाकलेले आहे, तळून घेतलं छान आणि हा तडका आपल्याला खीर ओतायचा आहे. एकदम टेस्टी खीर बनून तयार होते. नंतर मी टाकले विलायची पावडर, चुटकी जितकं येईल तितकं मीठ टाकायचं आहे, म्हणजे खिरीला चव छान येते. खीर बनून तयार झालेली आहे, जसं की भात वरण खीर बनलेली आहे. आता राहिलेलं आहे तर कणिक मळणं आणि भाजी बनवणं हे मागं का पडलेलं आहे, कारण का गव्हाचं जे पीठ मी दळून आणलेलं आहे त्याला अजिबात चिकन नाही, म्हणजे जसं चपाती मी लाटते ना आतमधून चिरत आहे ती चपाती, तसा प्रकार झालेला आहे. म्हणून मी इकडं जे गव्हाचं पीठ खरेदी भेटतं म्हणजे रेडीमेड ते मी आणायला लावलेले, फॉर्च्यूनचं आहे हे.
हे मिक्स करून मी चपाती बनवणार आहे. परत केळी आणलेली खूप सारी, म्हणजे आता पूजेला लागणार आहे. परत सुहासनीना देण्यासाठी काहीतरी फळं लागणारच होते, केळी घेऊन आलेली आहे दिनेशनं. मी दुसरेही सांगितलेलं होतं पण काय आणलं नाही. पत्रवाळी, दुरण, ग्लास हे सगळं आणायला लावलेलं आहे. आणि इकडं भाजीसाठी बटाटे, हिरवी मिरची म्हणजे टोमॅटो आणि बटाटा मिक्स भाजी मी बनवणार आहे. कोथिंबीर आणलेली आहे. परत इकडं आणखीन बाकीचा किराणा जेही मी लिहून दिलेला होता तेही घेऊन आला, म्हणजे शॅम्पू वगैरे संपलेले होते, हे पण मी आणायला लावलेले आहेत. परत मसुरीची डाळ ती पण 1 किलो मी आणायला लावलेली आहे. ते सगळं मी काढून ठेवलेलं आहे. आता अगोदर मी भाजीची तयारी करून घेते, कणिक मळून ठेवते. टायमिंग सांगेन तर सकाळचे किती 10:30 11 वाजलेले आहेत. आता खूप लेट झालेला आहे. आणखीन देवपूजाही मी केली नाही, कारण का आज 2 वेळा स्वयंपाक बनलेला आहे. म्हणजे अगोदर मी सगळ्यांसाठी स्वयंपाक केला, कारण आता सुहासनी वगैरे येणार, जेवण खाणं यामध्ये निवांत दुपारचे 2:30-3 तरी वाजणार आहेत. तोपर्यंत सगळेजण किती वेळ उपाशी राहणार हा विचार करून मी अगोदर स्वयंपाक केला. सगळ्यांचं खाणं पिणं झालेलं आहे, म्हणजे सगळ्यांची पोटपूजा झालेली आहे. आता मी निवांत इकडे सुहासिनीसाठी स्वयंपाक करत आहे. परत देवपूजा मला करायची आहे. म्हणजे एवढा लेट देवपूजेला मला कधीच होत नाही, पण आज झालेला आहे. कारण का मी विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचा मग निवांत देवपूजा करायची, कारण आज पूजेला मला खूप लेट म्हणजे खूपच वेळ जास्त लागणार आहे, कारण रोजची देवपूजा असणार आहे. उंबरापूजन, तुळशीपूजन झाल्यानंतर मग लक्ष्मी मातेचं पूजन मांडायचं, कथा वाचवायची, आरती करायची. मग यामध्ये मला आरामात 1 ते 1.5 तास तरी टाईम लागणार आहे. मग मी विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचा आणि सुहासिनींना मी 1चं टाईम दिलेला आहे, म्हणजे 1चं टाईम दिलं, 1:30 तरी वाजणार आहेत. तोपर्यंत मला स्वयंपाक पूजन सगळं कंप्लीट करायचं आहे. तर इकडं बटाटे मी घेतलेले आहेत. अगोदर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी काढून ठेवल्या, धुल्या वगैरे नाही आहेत. आता तितका वेळ नाही आहे, निवांत मी धुवून ठेवेन. आता फक्त जितकं भाजीला पाहिजे तितकं मी धुवून घेतलेलं आहे. जसं की बटाटे घेतले आणि बटाटे अगोदर आतमधून चिरले, म्हणजे एका 2 भाग केले आणि शिजत ठेवले आहेत, म्हणजे लवकर उकडतील कमी वेळामध्ये. विचार केला की कॅटलमध्ये उकडा ठेवायचा आणि लाईट जाये जायर जरा करते, आधीच लेट झालेला आहे तर म्हणलं असू दे, म्हणलं कुकरच लावलेला आहे इकडं. जोपर्यंत की बटाटे इकडं उकडत आहेत तोपर्यंत मी इकडं गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. आणि जे मिक्स करायचं आहे मला, म्हणजे जे आत्ता पीठ आणलेलं आहे तेही मी यामध्ये अर्धं मिक्स केलेलं आहे, म्हणजे ते 2 ग्लास आणि हे 2 ग्लास घेतलेलं आहे. चाळून घेतलं सगळं पीठ मी, थोडंसं मीठ टाकलं आणि कणिक मळून ठेवते. दिनेशला लागलेली भूक, म्हणजे सकाळी जेवण झालं तरी पण काहीतरी खायचं मन असतं ना मुलांचं, म्हणजे अधूनमधून छोटी मोठी भूक लागतच असते. तर बिस्किट खायला घेतलेलं आहे. बिस्किट खूप छान आहेत. आणि तोपर्यंत मी म्हणलं की नारळ वगैरे सोलून ठेवून नंतर खूप गोंधळ होतो, तर नारळ सोलला. मी म्हणलं की पाण्याचे तर नारळ घेऊन आलास का, म्हणजे दिनेश बघतच नाही तसं नारळ घेऊन येतो. आणि ते दुकानदार भैया काय करतात, बिन पाण्याचे नारळ देतात. असं म्हणतात की बिन पाण्याचा नारळ कधीही देवाला फोडू नये, म्हणून मी सगळे नारळ चेक करून ठेवलेले आहेत. म्हणजे आता अभिषेकसाठी आणलेले आहेत, म्हणजे किती नारळ आणला दिनेश, 15 नारळ आणलेले आहेत. सगळे नारळ छान आहेत, पण साईजमध्ये छोटे आहेत, तितके मोठे नाहीत, पण छान आहेत. पाणी आहे सगळ्यामध्ये, तेच दाखवत होतं. मग मी ऐक नारळात पाणी आहे की नाही ते ऐक, चलत असतं याचं अधूनमधून.
तर नारळ वगैरे सोलून ठेवलेला आहे. जी पूजेची सामग्री सगळी मी इथं साईडला ठेवलेली आहे. वस्त्रमाळा हे सगळ्या मी करून ठेवल्या, वाती करून ठेवल्या, सगळं काढून ठेवलेलं आहे. म्हणजे नंतर गोंधळ नको, काय होतं विसराविसर होते, म्हणून मी सगळं एकत्र ठेवलं आणि देवपूजा मी करत आहे. आणि इकडं कुकरला शिटी झालेली आहे आणि बटाटे छान उकडलेले. तर दिनेशला म्हटलं की बटाटे सगळे काढून चाळणीत ठेव, म्हणजे लवकर गार होतील आणि मी भाजी बनवते. तर इकडे बघू शकता रोजची देवपूजा झालेली आहे. आणि आज डासाळ्याची कलरफुल फुलं मी घेऊन आलेली आहे. म्हणजे इथं मी सुवासिनी सांगा गेले होते ना, तिथं खूप सारी फुलं होती, तर ते घेऊन आलेले. थोडीफार छान आहे त्याचा कलर. आणि तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे. बाहेर दारात छोटीशी रांगोळी मी काढली, कारण पाऊस येत आहे, रांगोळीच राहत नाही आजकाल, असं झालेलं आहे. तर पूजा कंप्लीट झालेली आहे. आता राहिलेले फक्त लक्ष्मी मातेचं पूजन, कथा, आरती. अगोदर मी इकडे भाजी बनवत ठेवते, कारण कणिक तर मी मळून ठेवलेले आहे, फक्त भाजीची तयारी मला करायची होती. तर दिनेशने सगळी तयारी करून दिलेली आहे जोपर्यंत की मी देवपूजा करत होते तोपर्यंत. आता मी इकडे अगोदर भाजी बनवून घेते. तर बटाटे इकडे दिनेशनेच सोलून दिलेले आहेत. आणि इकडे मी घेतलेले आहेत आता 4-5 टोमॅटो. टोमॅटो बारीक चिरून घेतले. कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेले आहे, कढीपत्ता टाकला, परतून घेतल्यानंतर मी खूप सारा कांदा टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकली, परतून घेतलेला आहे. नंतर टाकले टोमॅटो आणि सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडीशी भिजवलेले वाटाणे पण मी टाकलेले आहेत. थोडासा मसाला टाकला, परतून घेतला आणि झाकून ठेवलेला आहे. म्हणजे टोमॅटो छान विरघळला की नंतर मी बटाटे टाकणार आहे. आणि म्हणजे टोमॅटो आणि बटाटा मिक्स भाजी बनत आहे. तर इकडं घेतलेलं आहे मी आता कळस आणि कळशातलं जे पाणी आहे ते बाहेर झाडाला टाकून येते. समया पण मला क्लीन करून घ्यायचे आहेत, म्हणजे क्लीन करूनच ठेवलेल्या होत्या, पण ते थोडंसं तेलकट असल्यामुळे चिकटपणा खूप आलेला आहे. तर थोडा वेळ मी पाण्यात टाकून ठेवलेला आहे, म्हणजे जे चिकटपणा आहे लवकर निघेल. परत इकडे जे आरतीचं ताट आहे ते पण मला क्लीन करायचं होतं, तर थोडं वेळ पाणी टाकून मी ठेवलेलं होतं. आणि तोपर्यंत इकडे टोमॅटो पण छान शिजलेले आहे. तर एक वेळा मी मिक्स करून घेतलं, म्हणजे छान परतून घेतलेलं आहे. आता टाकूया यामध्ये बटाटो. तर हे बटाटे मी हाताने मॅश करून टाकत आहे. आणि इकडे ठेवलेले मी गरम पाणी, म्हणजे भाजीमध्ये आपल्याला गार पाणी टाकायचं नाही आहे, कारण गार पाणी टाकल्याने भाजीचा टेस्ट बदलतो, म्हणजे बेचव भाजी बनते. म्हणून मी इकडे गरम पाणी टाकलेले थोडंफार आणि छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे गरम पाणी टाकल्यानं भाजीची कुठेही प्रोसेसिंग थांबणार नाही, एकदम छान आणि टेस्टी भाजी म्हणून तयार होते. छान मी मिक्स करून घेतलं, बघू शकता एकदम छान आणि टेस्टी भाजी म्हणून तयार झालेली आहे. तर इकडं टोमॅटो, बटाटा आणि वाटाणा मिक्स भाजी बनलेली आहे. आता जे काम अर्धवट मी सोडलं ते करून घेते, म्हणजे संग संग कामं होत आहे, धावपळ खूप होत आहे, कारण कमी वेळात सगळं मला आवरायचं आहे. 1 वाजेपर्यंत सगळं कंप्लीट झालं पाहिजे, कारण मी सगळ्यांना एकच टायमिंग दिलेला आहे. तर इकडं कळशाचा तांब्याही मी पितांबर लावून छान घासून स्वच्छ करून घेतलेला आहे. परत आरत्या समया सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, पुसून घेतलं. आता पूजा मांडणी करू. तर आज मी इथं वरतीच पूजा मांडणी करत आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही बघत असता मी समोर पाटा घालते आणि पाट्यावरती पूजा करत असते, पण यावेळेस मी इथंच देवाऱ्याजवळ जी चौरंग मी ठेवलेला आहे तिथंच मी पूजा मांडत आहे. तर चौरंगावरती एक मी लाल कपडा अंथरले, जी पहिल्या शुक्रवारी आपण घेतो तोच कपडा मी घेतलेला आहे. परत समोर एक पाट ठेवलेलं आहे, म्हणजे तिथं आरतीचं ताट समय जी आहे आपल्याला ठेवता येईल, कारण तितका स्पेस नाही म्हणून मी समोर अशा पद्धतीनं ठेवलेला आहे.
लक्ष्मीमातेचा फोटो ठेवलेला आहे. कळस मांडणी मी करत आहे. म्हणजे अगोदर मी मोठाच तांब्या ठेवलेला होता, मग नंतर मी छोटा तांब्या ठेवला आणि कळस मांडणी केलेली आहे. म्हणजे कळस भरून ठेवलं, त्यावरती एक वाटी ठेवली, वाटीमध्ये सोन्याचा दागिना आणि मग पूजन केलेलं आहे. तर असं ताईंनो, कशा पद्धतीने मी लक्ष्मीमातेचं पूजन केलं, सुवासिनीचं पूजन केलं, नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा.